एवढंच सांगतो, मी काम करणारा आमदार आहे, मी काम करणारा आमदार आहे. मी गप्पा ठप्पा तसलं काय चमकुगिरी, मी चमकुगिरीतला नाहीये, मी खूप वेगळा माणूस आहे. मी तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की नुसतं फक्त निवडणुकीपुरतं येत नाही, निवडणूक आल्यानंतर मी फक्त काय गोष्टी हे करत नाही. मी नेहमी तुमच्या सर्वांच्या सुख दुःखामध्ये तुम्हाला माझ्याकडून जेवढं सहकार्य करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न मी करणार आहे.
करा. कुणी उठतंय आणि काही बोलतंय. कुठंतरी मला वाटतं माझ्यावर टीका केली, म्हणजे harshvardhan patil कंगवा काढतात आणि भांग पाडतात. हो, भांग पाडतो, तुमच्या काय पोटात दुखतंय? आमच्या आई वडिलांना प्रामाणिकपणे कष्ट केलं म्हणून अजून माझ्या ह्या वयात सुद्धा केस आहेत. तुम्हाला बाहेरची उसनी केस आणावं लागली फक्त. मी भांग पाडला ते माझ्या केसावर पाडला, दुसऱ्याच्या केसावर नाही पाडला. अरे काय भाषण नाही ती. कुणीतरी म्हणलं जॅकेट, आता जॅकेटचं एक मोठं गणितच आहे. अरे जॅकेट कुणाला बी चांगलं दिसत नाही. काय नेते माझ्यावर जॅकेटवर टीका करायचे. एक दिवशी माझी गाठ पडली व्ही एस आयला, म्हणलं का आता तुम्ही जॅकेट घालताय गुलाबी, आमचं जॅकेट काय तुम्हाला पसंत पडत नव्हतं काय? आणि निवडणूक नगरपालिकेची आहे.